मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेत का बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग मनोहर सोनवणे यांच्याकडे किती सोने किती चांदी आहेत व हे किती कोटीचे मालक आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे ऑफिशियल अभि सरवर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. दोन हजार चोवीसच्या ॲफिडेविटनुसार बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग मनोहर सोनवणे यांचं वय त्रेपन्न वर्ष आहेत. हे राहणार सारणी येथील आहेत. बजरंग सोनवणे यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक शरदचंद्र पवार गटाकडून लढवली होती. बजरंग सोनवणे यांचा दूरध्वनी क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सोळा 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 आहेत. बजरंग सोनवणे यांचं शिक्षण बी ए झालेलं आहे. बजरंग सोनवणे यांचा उत्पन्नाचा स्रोत शेती व दूध व्यवसाय आणि समाजसेवेतून ते कमाई करतात. आता आपण बघूयात बजरंग सोनवणे यांची स्थूल मालमत्ता किती आहेत. दोन हजार चोवीसच्या ॲफिडेविटनुसार बजरंग सोनवणे यांच्याकडे तीन लाख ऐंशी हजार रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे एक लाख तीस हजार रुपये कॅश आहेत. बजरंग सोनवणे यांच्या नऊ बँक अकाउंट आहेत व या नऊ बँक अकाउंटमधील बजरंग सोनवणे यांच्याकडे साठ लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये अकरा लाख रुपये आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तीन कोटी छप्पन लाख रुपये येडेश्वरी ॲग्रो प्रोडक्ट्स लिमिटेड या कंपनीमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे. बजरंग सोनवणे यांनी जवळपास चार कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने एक कोटी चौतीस लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे एक टँकर, एक हार्वेस्टर, तीन ट्रॅक्टर अशी जवळपास एक कोटी चौतीस लाख रुपयाची वाहने आहेत. बजरंग सोनवणे यांच्या पत्नीकडे एक हुंदाई क्रिटा, एक हार्वेस्टर व तीन ट्रॅक्टर नावावर आहेत. बजरंग सोनवणे यांच्याकडे तीस ग्रॅम सोने आहेत व त्यांच्या पत्नीकडे साठ ग्रॅम सोने आहेत व पाचशे ग्रॅम चांदी आहेत. बजरंग सोनवणे यांच्याकडे तीन कोटी सत्तर लाख रुपयाची स्थूल प्रॉपर्टी आहेत व त्यांच्या पत्नीकडे दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपयाची स्थूल प्रॉपर्टी आहेत. आता आपण बघूयात त्यांच्याकडे स्थायी मालमत्ता किती आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांच्याकडे अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयाची स्थायी मालमत्ता आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर आठ कोटी रुपयाची स्थायी मालमत्ता आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे व त्यांच्या पत्नीवर किती कर्ज आहेत आता आपण ते बघूयात. बजरंग सोनवणे यांच्यावर सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचे कर्ज आहेत व त्यांच्या पत्नीवर बहात्तर लाख रुपयाचे कर्ज आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे हे जवळपास चाळीस कोटी रुपयाचे मालक आहेत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आवडत्या आमदार किंवा खासदाराची अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.